दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रत्नागिरीच्या मंडणगड तालुक्यातील बुरी गावची सुकन्या रोशनी सोनघरे एअर इंडियात एअर होस्टेस होती. घडलेल्या अपघातात तिचा दुर्दैवी अंत झाला. मात्र अवघ्या चार दिवसांपूर्वीच ग्रामदेवतेच्या कार्यक्रमासाठी आलेली आणि हसत खेळत साड्यांमध्ये सहभागी झालेली रोशनी अनेकांच्या आठवणीत सदैव लक्षात राहणार आहे. तिच्याबरोबर काढलेली रांगोळी, आनंदात केलेला डान्स, तिच्याबरोबर मारलेल्या गप्पा आणि त्या आठवणीनं तिच्या कुटुंबियांसह गावकऱ्यांच्या भावना दाटल्यात. रोशनीचा डिसेंबरमध्ये साखरपुडा होणार होता, मार्चमध्ये लग्न होतं. त्यासाठी हॉलची शोधाशोधही सुरू होती. मात्र त्याआधीच विमान दुर्घटनेत रोशनीवर काळानं घाला घातला. तिच्या कुटुंबासह मित्रपरिवारावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. सोनघरे कुटुंब मूळचे रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड येथील आहे. नोकरीच्या निमित्तानं हे कुटुंब मुंबईत स्थायिक झालं होतं. तिनं जिद्दीनं हे ध्येय गाठलं होतं. रोशनी हिचं शालेय शिक्षण घेत असतानाच हवाई सुंदरी होण्याचं ध्येय बाळगलं होतं. आधी दोन वर्ष स्पाइस जेट आणि नंतर एअर इंडिया विमान कंपनीत ती क्रू मेंबर म्हणून काम करत होती. रोशनीनं मोठ्या जिद्दीनं आपलं ध्येय गाठलं होतं. मात्र तिच्या सर्व स्वप्नांचा चक्काचूर झाल्याचं पाहायला मिळतंय.
काय नाही, चांगली, खूप चांगली होती मुलगी. सगळं भेटून वगैरे गेली, बोलली बिलली सगळ्यांशी चांगली, स्वभाव पण चांगली होती.
काय बोलली तुमच्याशी?
काय नाही, अशीच बोलली चांगली, अशी चांगल्या प्रे प्रेमाने बोलली, अशी सांगितलं सर्व असं काय.
कधी येते परत म्हणाले?
ते काय नाही सांगितलं.
काय नाही, ते स्वभावाने खूप चांगले होते. आमच्यासोबत रांगोळी वगैरे काढायला होते. त्यांचा स्व स्वभाव खूप चांगला होता.
रोशनी रांगोळी काढायला होती.
हो, आमच्यासोबत होते रांगोळी.
हो ते
आमचे फोटो वगैरे त्यांनी काढले. ते सात आठ तारखेला कार्यक्रम, सात आठ तारखेला तेव्हा आलेले आमच्यासोबत. असं काय बोलले नाही.
नाही, ते काय बोलली नाही.
ते काय जास्त येत नव्हते ना ते याच्यामध्ये होते त्याच्यामुळे.
हा. नेहमी यायची तेव्हा तुमच्याकडे खूप आनंद अशी असायचा.
हो हो, सगळ्यांशी मिळून मिसळून होते.
हो.
आम्हाला थोडं गर्व वाटायचं म्हणजे ह्याच्यातून आपल्या गावामध्ये पहिली मुलगी आहे जी सोनघरांमध्ये ती विमानामध्ये होती, आम्हाला गर्व वाटत होतं.
बोलली.
lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, रत्नागिरी.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.